नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आजचा दिवस maratha समाजासाठी एक ऐतिहासिक दिवस समजला पाहिजे. खरं तर maratha समाजाचा कितीतरी पिढ्यांचा संघर्ष आज संपला आहे. आज सकाळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी पहाटे तीन वाजता maratha समाजाच्या संपूर्ण मागण्या मान्य झाल्या असं सांगितलं गेलं. खरं तर आंतरवाली सराटीपासून सुरू झालेला हे संघर्ष आज mumbai च्या आझाद मैदानावरती संपला आहे. अनेक गावातून लोक manoj jarange patil यांना समर्थन द्यायसाठी गेले होते. खरं तर आज मी Pandharpur तालुक्यातल्या एकलासपूर या गावामध्ये आहे आणि आनंद या गोष्टीचा वाटतोय की याच गावातून याच ठिकाणहून ज्यावेळेस उपोषण चालू होतं त्यावेळेस आमच्या अविनाशने या ठिकाणी रिपोर्ट घेतला होता आणि त्याच उपोषणचा विजयाचा रिपोर्ट आज मी याच गावातून या ठिकाणी घेतोय. सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दादा, खरं तर सकाळपासून मी तुमचं स्टेटस बघतोय. तुम्ही अगदी जरांगे पाटलाच्या जवळ जाऊन एक व्हिडिओ स्टेटस ठेवता. कधी समज तुम्हाला आरक्षण मिळले आणि त्या टायमात तिथलं वातावरण काय होतं?
पहाटे पावणे तीन वाजता खरं समजलं आम्हाला. तिथं तोफा उडवल्या मार्केटमध्ये.
काय होतं वातावरण?
आम्ही झोपलो होतो, आम्ही तोफाचा आवाज ऐकून उठलो.
बर,
खरं तर ते तोफाचा आवाज ऐकूनच तेव्हापासून आम्हाला काय बोलू आणि काय कळतच नव्हतं. प्रथम खरं तर त्या मराठ्याच्या देवमाणसाचा आभार मानायला पाहिजे, जरांगे पाटलांचा. खरं तर आम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचा आनंद गावाच्या वतीनं आम्हाला जायचा मान मिळाला, हे सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि गावाने इथं आल्याला स्वागत केलं हे तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण तिथलं गुलाला अंगावर पडलेलाच मी ह्या गुलालाचं मी कधीच कुठलं म्हणजे ह्याच्यासारखा आनंद कधीच सांगू शकत नाही.
काय वाटतं गुलाल अंगावर पडले आज?
कुठलाही पार अगदी पंतप्रधानापाशी जरी जाऊन गुलाल अंगावर त्यांनी टाकला तर हा आनंद नाही. ज्यावेळेस पहिल्यांदा गुलाल तिथं मुख्यमंत्री समेत पडला, अक्षरशः माझ्या खरंच डोळ्यातनं पाणी आलं. आणि कधी कधी त्या मनोजदादांच्या क्लिपा बघताना, त्यांच्या घरचेच बघताना खरंच डोळ्यात पाणी ह्याच्या पण आधी आलतं. म्हणून खास एक तिथं लढाईचा मावळा म्हणून खरं तर आमच्या गावातनं आता बरेच जण निघायची इच्छा होती, पण काय कारणास्तव थोडंसं अडचणी येत गेल्या. अचानक का रात्री गाडी निघाली, सात आठ दहा जण तरी गेलो. खरं तर पहिल्या पूर्वीच्या काळात शिवाजी महाराज जसं लढायला जाताना पूर्व तयारी करत होते आणि सैनिक त्यांचे मावळे होते. आज जरांगे दादांनी ते शब्द उद्गारले. खरं तर जरांगे दादांनी सांगितलं की बाबा हे खरी गर्दी झाली, हेच माझे मावळे आणि हेच आरक्षण, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता.
ज्यावेळेस आरक्षण मिळालं तुम्हाला समजलं त्यावेळेस तिथलं वातावरण, आझाद मैदानावरचं वातावरण काय होतं?
एक आझाद मैदानावरचं वातावरण तिथलं कॅन्सल झालं होतं. सगळे मा वाशी मार्केटला बोलले होते नवी mumbai ला. रात्री त्यांची रात्रभर शंभर वकिलांच्या ह्याच्यासोबत चर्चा झाली. आम्ही आता झोपण्या तयारीत होतो, पण झोप कोणाला येते, कारण हे अत्यादेश पूर्ण शंभर वकील घेऊन टीम घेऊन त्यांनी वाचणार होते. पावणे तीन वाजता बरोबर त्यांनी तोफा उडवल्या. त्यावेळी इतकं सगळीकडं आनंदमय वातावरण आणि वरडावरडीचं वातावरण चालू झालं सगळीकडं. आणि तिथून पावणे तीन वाजता लोक आंघोळ्या करून अगदी ठरलेल्या मैदानाकडे जायला सुरुवात झाली. थोड्याच वेळात समजलं की शिंदे साहेब येणार आहेत अकरा वाजता बरोबर. मग तर काय मैदान फुलच झालं. अक्षरशः नव्या mumbai मध्ये पाय ठेवायला जागा नव्हता म्हणलं तर चालेल. आणि त्या आनंदाचा लाभ आम्हाला मिळाला. ह्याचं सगळ्यात मोठं आयुष्यातलं सगळ्यात मोठं भाग्य म्हणलं तर चालेल.
अगदी अगदी त्या ऐतिहासिक क्षणा ऐतिहासिक क्षणाच्या वेळेस तुम्ही manoj jarange patil अगदी जवळ गेला होता, अगदी काय फुटाचं अंतर होतं, काय भावना होती त्यावेळेस?
खरं सांगू का, जरांगे पाटलापाशी कसं गेलो तरी मला समजलं नाही.
अगदी दहा फुटाचे उंच असे तिरकोणी बिल्डिंगमध्ये चोर चिलट कोण येऊ नये म्हणून असे तिरके केले बार होते. मला समजलं नाही माझं अक्षरशः ऑपरेशन. मी त्या बारवरून दोन वेळा कसं चढून तिकडे पलीकडे उतरलो. आनंदाच्या उत्साहात काय कळालंच नाही. आता जरी सांगितलं ना तुला एक लाख रुपये देतो त्याच्यावर उतरून दाखव, धावणार नाही.
हां,
एवढा उत्साह माझ्या मनात होता, म्हणजे तिथल्या करोडो लोकांच्या मनात तोच उत्साह होता. अगदी त्याच्या दोन कंपाऊंड पास करून उडी मारून मी तिथं गेलो, कारण ते आनंद परत मिळणार नव्हता.
बर
अगदी जरांगे पाटलांच्या समोर जाणं म्हणजे अगदी देवाच्या समोर जाण्याचा आनंद मिळाला आणि डोळे पाणावले.
बर
त्या व्यक्तीला बघून खरंच डोळे पाणावले.
खरं तर आरक्षणाच्या टायमाला उपोषण चालू होतं त्यावेळेस इथंच महाराष्ट्र माझा एक रिपोर्ट घेतला होता उपोषणाचा आणि विजयचा रिपोर्ट इथंच घेतोय, काय वाटतंय मनामध्ये?
अहो, एवढा आनंद वाटतंय. आजपर्यंत मराठ्याचा समाजाचा उपयोग राजकारणाचाच गुलाल पडण्यापुरता झाला आहे ना. आजचा जो गुलाल पडला आहे तो फक्त आमच्या maratha गोरगरीब समाजाला न्याय मिळाल्यासारखा आहे. ह्या आजच्या गुलालाचा आनंद हा वेगळाच आहे. म्हणून आज सकाळपासून गावात साखर वाटून, पेढे वाटून, आज आमच्यातील ही मंडळी मुंबईत जाऊन तिथं साखर वाटून इतका आनंदोत्सव झाला आहे की आम्ही दुपारपासून यांची वाट बघतोय, कधी येते एकदा गावात, यांचे आमच्या गावाला पाय कधी लागतात असे आतुरतेने सगळे गाव वा वाट पाहते यांची. आणि आजच्या गुलालाची, आज जो गुलाल पडला आहे तो आतापर्यंत कधीच असा आनंद मिळाला नाही, तेवढा आनंद आम्हाला गाववाल्यांना मिळतोय किंवा सर्व maratha समाजाला मिळतोय.
या ऐतिहासिक क्षणाचा तुम्ही साक्षीदार होता, काय प्रतिक्रिया?
तिथं गेल्यावर जे लोक बघितले आणि जरांगे साहेबाला जे प्रतिसाद त्याच्या पाठीमागं, त्यांचा जो प्रामाणिकपणा, ह्याच्यामुळे जे आपला सगळा पूर्ण समाज त्यांच्या पाठीमागं आला, तिथं ती क्षण बघून असं अश्रू असे अनावरण गेले. एवढे लोक तिथं मोजण्याचे म्हणजे एक कोटीच्या पुढली लोक तिथं, आणि सगळी फक्त एक जरांगे माणूस हा प्रामाणिक आणि समाजासाठी झटणारा होता म्हणून एवढे लोक त्यांच्या पाठीमागं आले.
बर, ठीक आहे. एवढ्या पिढ्याच्या संघर्षाला आपल्या यश आले, काय सांगताल?
आपल्या मराठी समाजाला साठ सत्तर वर्ष झालं झटत होता समाज. अण्णासाहेब पाटलाने मागल्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी गोळी झाडून घेतली आरक्षणासाठी आणि आज मनोज मनोज जरांगे दादाला आज त्याला यश आलं. त्यामुळं आपुट महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना एवढा आनंद कधीच झाला नव्हता. शिवाजी महाराजा राज्याभिषेक झाल्यापासून तेवढा आनंद आज लोकांना झाला आहे. आणि प्रत्येकाच्या घरी मनोज दादा जरांगेची लहान लहान मुलंसुद्धा त्याचा हे करायला जे जयघोष करायला एवढे मनोज दादा प्रत्येकाच्या मनात कोरले गेले.
तर एवढ्या सत्तर वर्षाच्या खडतर परि परिश्रमानंतर आपल्या देशातला हा सर्वात मोठा आजचा विजय, म्हणजे जेवढे इलेक्शन झाले असतील किंवा अन्य काय झाले त्याच्यापेक्षा सर्वात मोठा विजय. किती कारणं आडवाली, कोणी याचिका दाखल केल्या, अनेक छगन भुजबळ असतील, सदावर्ते असतील, यांनी याचिका दाखल करून सुद्धा मैदान न मिळण्यापर्यंतची ह्यांची तयारी होती विरोधकांची. तर त्याला डावलून मनोज जरांगेसारखा एक व्यक्ती काय करून दाखवू शकतो maratha समाजासाठी, एखादा व्यक्ती जर असं निर्णय घेतला तर काय करून दाखवू शकतो ह्याचा आज सगळ्याला प्राचीन महाराष्ट्र नव राज्यभरात ह्याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. परंतु ह्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा, आज आरक्षण दिलंय खरं, त्यांनी सोळा फेब्रुवारीची डेडलाईन दिले, त्या डेडलाईनमध्ये राज्याचा राज्याचं मंत्रिमंडळ बसून त्याच्यातला प्रस्ताव मंजूर करून त्यांनी केंद्रात नेऊन केंद्रात पारित करून राज्याला खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आपल्याला कागदावर आरक्षण देईल त्या दिवशीचं खरं आरक्षण आहे.
बरोबर आहे मग.
आजचा विजय हा मसुदा आपल्याला दिला हे मान्य आहे, परंतु सोळा फेब्रुवारीनंतर राज्याचा आणि नंतर केंद्राचा दोन्हीचा घेऊन त्यांनी द्यावं, अन्यथा पुढे पुढील काळात मराठा कुठल्याही राजकारणाची गय केली जाणार नाही, एवढी मी माझ्या वतीनं मला त्यांना सूचना द्यायची आहे.
काय प्रतिक्रिया mumbai ला गेलता, काय वाटलं तिथं ऐकल्यानंतर?
mumbai ला गेलतो की बाबा आरक्षण मिळावा, की साठ सत्तर वर्ष झाली आमच्या अनेक दोन तीन पिढ्या अशाच वाह्यात गेलेत.
हम्म.
आमची पोरं एवढी मुलं बाळं शंभर टक्के शिकणारी जर आज कुठं जर पन्नास टक्केच्या हाताखाली काम करत असेल तर आपण गावात राहण्यात काय अर्थ आहे?
हम्म. बरोबर आहे. हां,
हा म्हणून मी आपलं mumbai ला जरांगे पाटलाच्या सोबत निघालो.
कसं वाटलं तिथं आरक्षण मिळाले समजल्यावर?
आरक्षण मिळाल्यानंतर आनंदी आनंद वाटला की असा आनंद कुठेही नाही, स्वर्गात सुद्धा मिळणार नाही असा आनंद आम्हाला तिथं मिळाला.
हां, ठीक आहे. काय वाटलं mumbai ला गेल्यावर, काय वाटलं?
हा, आम्ही ज्यावेळेला mumbai ला गेलो आणि पोचलो तिथं, त्यावेळेला सकाळी आझाद मैदानावर पोचलो तर तिथं इतकी लोक सकाळी सहाला आम्ही गे गेल्यानंतर हातरून पांघरून घेऊन भांडी कुंडी अशी बसलेली होती.
हां हां बर.
आम्हाला वाटलं आमच्यातनं असं किती एक माणसाने यावं आणि असं बसावं असं वाटलं.
हां हां
मग तिथनं आम्ही सगळेजण पुढे गेलो. मग ते शिवाजी चौक आहे नाही पुढं शिवाजी, हा
आझाद मैदानमध्ये नाही असं समजल्यानंतर वाशी मार्केटला गेलो नवी mumbai ला.
बर
नवी mumbai ला. मग तिथे गेल्यावर लोकांचं आम्हालाही चालता येईना, कुठे कोणी माणसं आहे ती किती आहे ती त्याचं मापच लागत नव्हतं.
बर हां
इतकं बघून ज्यावेळा रात्री तीन वाजता आम्ही जागं होतो, ज्यावेळा तोफा तीन उडाल्या त्यावेळा म्हणलं अरे इतका आवाज मोठा कशाचा म्हणल्यावर तोवर दादानं हे मोबाईल काढलं, बघितलं, ह्याच्यात आरक्षण मिळालं म्हणलं.
हां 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 बर.
मग तिथनं जे आनंद चालू आहे ते अजूनपर्यंत आनंद चालतच आहे.
गाव तुमची दुपारपासून वाट बघत होतं, आल्यावर जल्लोष मोठा केला.
आम्ही ते अगदी त्या गावाचं बी आम्ही ऋणी आहे, कारण आम्हाला सहकार्य केलं, गेलो अजून परत आलो, त्याबद्दल आम्ही गावाचं ऋणी आहे.
बर, ठीक आहे. साहेब, काय वाटते प्रतिक्रिया काय?
सध्या अ, शासनानं जे काय जी आर काढून म्हणजे अध्यादेश जी दिलेला आहे तेवढ्यावरच अ, म्हणजे समाधान मानून म्हणजे आपणाला चालणार नाही. जोपर्यंत कागदावरती मराठ्यातल्या सामान्य मराठ्याला शेवटपर्यंत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आपलं आंदोलन थांबवून चालणार नाही. ज्यावेळेस शेवटातल्या शेवटच्या मराठा अ, समाजाच्या सामान्य नागरिकाला आरक्षण मिळेल त्यावेळेस हे आंदोलन थांबवलेलं योग्य ठरेल. तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवणं गरजेचं आहे असं एक मला वाटतं.
हां, साहेब भावना संपूर्ण एकलासपूर ग्रामस्थाच्या आहेत. खरं तर एकलासपूर ग्रामस्थाचे प्रतिनिधी manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी mumbai या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी त्यांना समजल्यानंतर दादा यांनी सांगितले की अक्षर-, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं, कितीतरी पिढ्याचा संघर्ष संपला असं दादांना या ठिकाणी वाटलं. अनेक गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या. खरं तर प्रत्येक गावातून अनेक कार्यकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेले होते. खरं तर हे आरक्षण जरी संपलं असलं तरी त्यामध्ये ज्या कायदेशीर त्रुटी आहेत ह्या लवकर संपणं गरजेचं आहे, इथल्या लोकांनी बोलून दाखवलं. खरं तर आरक्षणाचं भविष्यात काय होईल हे येणाऱ्या काळात सगळ्यांना दाखवून देईल. कॅमेरामॅन महेश सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, एकलासपूर.